Hello everyone, welcome to Double O Academy. पहा, नवी मुंबई महानगरपालिकेची जी एक्झाम डेट आहे ती डिक्लेअर झालेली आहे आणि त्यामध्ये ज्या काही वेकन्सीज आहेत, जसं की एमपीडब्ल्यू आहे, एएनएम जीएनएम आहे, औषध निर्माता, या सगळ्यांमध्ये टेक्निकल आणि नॉन टेक्निकल असे दोन सेक्शन असतात आणि नॉन टेक्निकल सेक्शन मधला मॅथ्स आणि रिझनिंग सेक्शन मध्ये कोणते इम्पॉर्टंट टॉपिक आहेत, कोणत्या टॉपिकचा तुम्हाला स्टडी करावा लागणार आहे, याची डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याआधी पहा, अकॅडमीमध्ये जी काही डीएमईआर ची वेकन्सी आलेली आहे त्या रिगार्डिंग बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. लॅब टेक्निशियन, लॅब असिस्टंट, औषध निर्माता या सगळ्यासाठी ज्या आहेत वेकन्सी आलेल्या होत्या आणि त्या अकॉर्डिंगली अकॅडमीमध्ये बॅचेस ज्या सुरू झालेल्या आहेत त्याच्या त्या बॅचेसमध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं, तुमचा सिलेबस कंप्लीट कव्हर केला जातो आणि ई बुक टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगली तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जातात. या रिगार्डिंग तुमचे जर काही डाऊट असतील किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता nine five four five eight one eight three zero three या नंबरवरती. आता पहा, जो काही मॅथ्स आणि रिझनिंगचा सेक्शन आहे, तुम्हा सर्वांना माहिती आहे की जो नॉन टेक्निकल सेक्शन आहे त्याच्यामध्ये फोर्टी क्वेश्चन्स असणार आहेत, एटी मार्क्ससाठी फोर्टी क्वेश्चन्स असणार आहेत टोटल. आणि मॅथ्स आणि रिझनिंगच्या सेक्शनमध्ये टोटल टेन क्वेश्चन्स असणार आहेत, म्हणजे दहा क्वेश्चन असणार आहेत वीस मार्कांसाठी. आणि हा जो नॉन टेक्निकल सेक्शन आहे तो त्यामध्ये चाळीस क्वेश्चन आहेत ऐंशी मार्कासाठी आणि टेक्निकल सेक्शनमध्ये साठ क्वेश्चन असणार आहेत. तर बघा, हे जे काही मॅथ्स आणि रिझनिंगचा सेक्शन आहे त्याच्यामध्ये कोणते कोणते इम्पॉर्टंट टॉपिक आहेत जे तुम्हाला स्टडी करायचे आहेत. त्यातला फर्स्ट टॉपिक आहे इंटरप्रिटेशन डेटा अँड ग्राफ्स. तर जे काही डेटा आणि ग्राफ्स असणार आहेत, ग्राफ ड्रॉ केलेला असतो आणि त्याच्यावरती फोर टू फाईव्ह क्वेश्चन जे आहेत किंवा दोन ते तीन क्वेश्चन आहेत ते विचारले जातात. त्या डेटावरून तुम्हाला काही सिम्पल कॅल्क्युलेशन करून आन्सर जे आहे ते काढायचं असणार आहे. त्याच्यानंतर रिझनिंग मधला मोस्ट इम्पॉर्टंट टॉपिक आहे बघा डायरेक्शन. तर डायरेक्शन म्हणजे दिशा, याच्यावरती पण जे आहेत क्वेश्चन्स विचारले जाणार आहेत. त्याच्यानंतर अरिथमॅटिकल रिझनिंग असणार आहे. अरिथमॅटिक्स हा एक टॉपिक आहे, सिम्पल कॅल्क्युलेशन्स जे आहेत त्याच्यामध्ये विचारले जातात. तर अरिथमॅटिकल रिझनिंग हा टॉपिक देखील तुम्हाला या एक्झामसाठी प्रिपेअर करावा लागणार आहे. त्याच्यानंतर स्टेटमेंट्स आणि आर्ग्युमेंट्स. पहा, टीसीएस आयबीपीएसच्या पॅटर्ननुसार हा नवीन टॉपिक आहे. स्टेटमेंट्स आणि आर्ग्युमेंट्स त्याचे दिलेले असतात आणि प्रॉपर आर्ग्युमेंट कोणता आहे त्या पर्टिक्युलर स्टेटमेंटसाठी हे तुम्हाला फाइंड आउट करण्यासाठी विचारलेलं असतं. त्यानंतर डिसिजन मेकिंग वरती पण क्वेश्चन जे आहेत ते विचारले जाणार आहेत. स्टेटमेंट आणि कन्क्लुजन, स्टेटमेंट देऊन त्याच्यावरती करेक्ट कन्क्लुजन कोणतं आहे अशा टाईपचे रिझनिंग मधले क्वेश्चन जे आहेत ते विचारले जाणार आहेत. त्यानंतर अॅनालॉजी वरती आणि number series, number series important आहे बघा. मॅथ्स मध्ये नंबर सिरीज नावाच्या टॉपिक वरती बरेचसे क्वेश्चन जे आहेत ते विचारले जातात. मग हे सगळे जे टॉपिक आहेत ते मॅथ्स आणि रिझनिंगच्या सेक्शन मध्ये तुम्हाला प्रिपेअर करायचे आहेत. बघा, तुमच्याकडे जर तुम्हाला इन्फॉर्मेशन असेल तर स्क्रीनशॉट काढून घ्या. हे सगळे टॉपिक जे आहेत ते इम्पॉर्टंट असणार आहेत तुमच्यासाठी. आणि आर एस अगरवाल या बुकमधून रेफरन्स रेफरन्स बुकमधून तुम्ही प्रॅक्टिस केली तरीही चालणार आहे. अदरवाईज अकॅडमीचे जे काही आहेत नोट्स देखील अवेलेबल असणार आहेत. तर आता या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की मॅथ्स आणि रिझनिंग हा जो सेक्शन आहे ज्याच्यामध्ये दहा क्वेश्चन वीस मार्कांसाठी तुम्हाला विचारले जातात, त्यासाठी कोणते कोणते टॉपिक जे आहेत ते मोस्ट इम्पॉर्टंट आहेत.
ठीक आहे. त्यानंतर पहा, जे काही अकॅडमी स्टाफ नर्सच्या ज्या काही डिफरंट पोस्ट आहेत, बऱ्याचशा महानगरपालिकेमध्ये एएनएम आणि जीएनएम याच्यासाठी वेकन्सीज येतात. त्या रिगार्डिंग देखील बॅचेस जे आहेत अकॅडमीमध्ये सुरू झालेले आहेत. त्यामध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं, तुमचा सिलेबस कंप्लीट कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगलीच तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जातात. या रिगार्डिंग जर तुमचे काही डाऊट असतील तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय nine five four five eight one eight three zero three या नंबरवरती. पहा, या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की रिझनिंग आणि <clears throat> maths जो सेक्शन आहे त्याच्यामध्ये कोणते इम्पॉर्टंट टॉपिक आहेत.